मंडळी नमस्कार. Wow Snehal मध्ये मी Snehal आज आलेली आहे विक्रोळी ईस्टला विकास कॉलेज हॉल येथे. आरंभ exhibition चालू आहे. खास दिवाळी स्पेशल इथे स्टॉल्स लागलेले तुम्हाला दिसतील. प्रत्येक स्टॉलवर काही ना काहीतरी युनिक वस्तू आहेत आणि ज्या तुम्हाला नक्कीच युजफुल वाटतील. तारीख आहे अकरा आणि बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. इथे येण्यासाठी विक्रोळी ईस्टवरून तुम्ही ऑटोनी विकास कॉलेज हॉलमध्ये येऊ शकता. आता आपण एक एक स्टॉल explore करूया. नमस्कार.
नमस्कार, माझं अ, मृणाली राणे, ब्रँडचं नाव आहे मैत्रेय क्रिएशन आणि माझ्याकडे तुम्हाला रांगोळ्यांचे सगळे प्रकार दिसतील.
मैत्रेय क्रिएशन.
मैत्रेय क्रिएशन.
काय आहे तुझ्याकडे? सगळ्या तऱ्हेच्या रांगोळ्या.
सगळ्या रांगोळ्या आहेत. अ, ह्या रेडी रांगोळ्या आहेत दिवाळीसाठी, दिवे, समई सर्कल.
तर हे अच्छा,
त्यानंतर मोठ्या रांगोळ्या पण आहेत, दोन दोन फुटच्या ह्याच्यात.
वाव, छान. ह्याचं काय प्राइस आहे?
हे सेवन हंड्रेड.
आणि हे?
ह्या ॲक्रेलिकमध्ये ह्या बॉर्डर पट्ट्या आहेत,
अच्छा अच्छा, कशी बॉर्डर पट्टी?
ही फिफ्टी रुपीजला एक आहे. अ, त्यानंतर हे तुम्हाला ह्यात सेट पण मिळतील, संस्कार भारती सेट. यात वेगवेगळे डिझाईन आहेत, यात तुम्हाला साईज पण आणि अ, चार, सहा, नऊ आणि बाराचं सेट आहेत.
अच्छा अच्छा, हम्म,
शुभचिन्ह आहेत. त्यानंतर आता ग- दिवाळीला लागणारं कुबेर यंत्र
अच्छा, खूप छान.
आहेत, यंत्र आहेत.
अजून हे काय?
त्यानंतर हे टेन्सिल आहेत. अ, हे नवीन तर रांगोळ्यांचं एम डी एफ रांगोळ्या आहेत.
हे काय आहे? अच्छा, आणि ते काय पाठीमागे?
त्यानंतर हे ह्या पण एम डी एफचे टेन्सिल आहेत आणि ह्या तुम्ही रांगोळी भरून ठेवू शकता आणि ह्या टेन्सिल आहेत.
ओके, ह्या अशा इथे कलर भरू शकतो.
हा हा आणि त्यानंतर ह्या टेन्सिल आहेत, ह्या मोठ्या रांगोळ्या, लांबन दिवे टाईप हे लट अशी दिवे पण आहेत.
अच्छा, वाव, छान. ह्याचा काय प्राइस आहे?
हे साडेपाचशेला जोडी.
सुंदर आहे बघा.
नमस्ते, मेरा नाम मोना है और मेरा फ्रेंड उषा।
मैम आपका नाम?
हम लोग का जो ब्रांड है वो प्रकृति पत्थर है। प्रकृति मीन्स नेचर, पत्थर मीन्स स्टोन्स, नेचर स्टोन्स। तो जो भी हमारा प्रोडक्ट है वो नेचर का जो क्रिस्टल स्टोन्स आता है, ऐसे टाइप्स का बड़ा स्टोन्स मिट्टी के नीचे से निकलता है।
अच्छा
तो इसको लाके पॉलिश करके हम लोग ये सारा प्रोडक्ट्स बन, बनाते हैं।
अच्छा, हो,
उसमें ब्रेसलेट्स आता है, उसमें नेकलेस आता है, उसमें ऐसा फ्रेम आता है।
अच्छा
अभी धनतेरस के लिए ये कुबेर पोटली होता है और ये घर का बाहर नजर के लिए ऐसा लगाने का जपमाला भी होता है और ये लक्ष्मी जी के लिए गोमती चक्र होता है और ये ब्रेस गोमती चक्र का लक्ष्मी का रहता है।
अच्छा, हम्म, अच्छा, ये क्या क्या बोलते हैं? गोमती चटनी. अच्छा हम्म,
और जो ब्रेसलेट में हेल्थ, वेल्थ, कॉन्फिडेंस, एजुकेशन सबके लिए अलग अलग टाइप्स का बेनिफिट्स का सब रहता है।
अच्छा, ये ये सब, हाँ,
और ये ऐसा ट्रीज रहता है, छोटे से बड़े से ट्रीज रहता है।
ये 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 किसके लिए है ये ट्रीज?
इसको पाई ये घर में पॉजिटिविटी, एक वातावरण अच्छा रखने के लिए होता है। और जब ये सब पिरामिड है, ये देखिए एक पंचजन्य आपको पता होगा जो पूजा में यूज होता है, तो उसको ऐसा पिरामिड जैसा बना के हम कोई टेबल में ये रख सकते, गिफ्ट दे सकते दिवाली और इसके लिए गिफ्ट दे सकते।
और ये सब ये? अच्छा,
ये लक्ष्मी का है, लक्ष्मी का कौड़ी रहता है, रुद्राक्ष रहता है, ये सब ऐसा रहता है। तो डिफरेंट बहुत सारा प्रोडक्ट्स है और ये सब नेचुरल है। हम लोग पत्थर को लाके प्रोसेस करके बनाते हैं।
Thank you.
Welcome.
माझं नाव कृपा पुजारे. अ, माझ्याकडे सगळ्या दिवाळीसाठी गिफ्टिंग आयटम्स आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे पर्स आहेत, toran आहे ट्रॅडिशनल वे, खणाचं, नंतर स- पैठणी टाईपमध्ये चौरंगाचं आसन आहे, टोपी आहेत, लहान मुलांच्या पण आहेत. ह्या छोट्या छोट्या पर्स आहेत, शंभर रुपयाला आहे. गिफ्टिंगसाठी खूप छान आहेत.
खूप छान, मस्त आहे.
ह्या छल्ल्यासारख्या आहेत आणि ह्या स्लिंग बॅग्स आहेत. अ, नंतर इकडे बघाल तर तिकडे पण आता हे नवीनच ट्रेंडी कलेक्शन आलंय बनारसीमध्ये.
वाव, छान.
अ, पूर्णपणे अशी स्लिंग बॅग आहे, ती मोठी होते. अ, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स आहेत, ट्रॅडिशनल आहे. ह्या पण आता पैठणीच्या नवीनच बॅग आल्या, त्या पूर्ण वॉटरप्रूफ बॅग आहेत, हँडमेड आहेत. जेंट्ससाठी पण आम्ही कलेक्शन ठेवलेलं आहे. डिफरंट डिफरंट प्रकारच्या साईड्स बॅग आहेत, toran आहेत. अ, हे सगळं अ, आंब्याचं toran आहे, हे चारशेचं आहे आणि हे सिंग मल्टी कलरचं आहे, हे तीनशेचं आहे.
तर त्या आंब्याच्या तोरणची प्राइस काय आहे? आणि तो चौरंगाचा रुमाल स्वस्तिकवाला?
अ, चौ अ, हा स्वस्तिकवाला पाचशेचा आहे, हा टू फिफ्टीचा आहे आणि केळीचं पान पण आहे जे टू हंड्रेडला आहे.
खूप छान.
हे अशा बॅग्स पण आहेत मोठ्या, ह्याच्यामध्ये पाठीमाग झीप आहे. गिफ्टिंगसाठी खूप, भाऊबीजेला गिफ्टिंगसाठी खूप छान आहे. पाडव्यासाठी पण बरेच कलेक्शन्स आहेत. या अशा फोल्डिंग बॅग्स आहेत, ह्या छोट्या झाल्यावरती ह्या अशा होतात, for which we can travel in the bag also, म्हणजे ट्रॅव्हल सोबत घेऊन जाऊ शकतो. ज्या शंभर रुपयाला आहेत या.
हो, बरोबर. आणि हे हे काय आहे?
अ, नंतर इकडे आमच्याकडे कोकणी मेवा पण ठेवलेला आहे.
अच्छा,
सिलेक्टेड कोकणी मेवा आहे, पण जो रो- रोजच्या जेवणात वगैरे चालतो तो आहे.
लागतो तो. अच्छा,
आगळ आहे, स- कोकम आहे. नंतर ही जांभूळवडी आहे, शंभर ग्रॅम, खूप हेल्दी आहे ही.
वाव, छान.
अ, खूप अ, आंबापोळी आहे, फणसपोळी आहे. नंतर डिफरंट डिफरंट पीठ आहेत आपल्याकडे, मसाले आहेत, अ, लाल तांदूळ आहेत, अ, पोहे पण होते, जस्ट संपले, पण उद्यापर्यंत माझ्याकडे माल येईल लाल पोह्याचा पण.
तर हे तांदूळ हे पण आहेत, उकडीचे तांदूळ. अच्छा, वाव, छान.
अ, आणि ह्या मिरची पण आहेत, सा- सांडगी मिरची म्हणतात, आणि ताकातल्या मिरच्या, ह्या सगळ्या प्रकार आहेत.
तर
सिलेक्टेड मालवणी मेवा आहे, पण which is आपण नेहमीच्या जेवणात वापरतो असा.
खूप छान. तर मंडळी, सगळ्यांनी ह्यांच्या स्टॉलला नक्की विजिट करा.
अंबिका है और मेरा ब्रांड के अंबिका ज्वेलरी साड़ीज है।
और
मेरा जो है ज्वेलरी है और साड़ीज पर साउथ का है पूरा।
अच्छा, पूरा इमिटेशन ज्वेलरी है.
हाँ, ज्वेलरी वन ग्राम गोल्ड का भी है।
हाँ, और क्या क्या मिल रहा है? मतलब नेक पीस है, बैंगल्स है, earrings,
Bangle, neck piece, earring, earring भी है सब अलग अलग पैटर्न में।
अच्छा, मंगलसूत्र भी है.
हाँ, अनकट डायमंड में भी है और अंगूठी है साउथ पैटर्न में, सब झुमके वगैरह, मंगलसूत्र और लो रेंज का भी है हंड्रेड रुपीज वाला।
अच्छा अच्छा, मंगलसूत्र है, बहुत अच्छा है. अच्छा, स्टार्टिंग रेंज क्या है आपके पास?
हाँ, ये हंड्रेड से है और गारंटी का सब टू फिफ्टी से स्टार्ट है।
अच्छा, ये ये नेक पीस का क्या प्राइस है?
ये आपका टू थाउजेंड में आ जाएगा। ये वन ग्राम का है, लक्ष्मी का हार बोलते हैं हमारा, ये अलग पैटर्न का है।
अच्छा, हम्म, बहुत अच्छा है, सुंदर लग रहा है वो. दिवाली के लिए अच्छा कलेक्शन है.
हाँ, ये भी रूबी में है पूरा, रूबी का ब्रांड है ये वाला।
वाव, बहुत अच्छा है ये. बरोबर, मस्त दिसत है, सुरेख. इसका क्या प्राइस है?
ये थाउजेंड तक।
बहुत सुंदर.
और लेकिन ये गारंटी नहीं नहीं होएगा, आप जितना अच्छा यूज करेंगे उतना साल, पाँच साल तक भी रहेगा ये।
तो ये ब्लैक नहीं होगा? वाव, बहुत सुंदर.
Thank you. मंडळी, इथे या स्टॉलवर आले किया ट्रेंड्समध्ये आणि तुम्ही बघाल सुंदर सुंदर असं इमिटेशन ज्वेलरी आहे, हँडमेड आहे ही. हे बघा, फॅब्रिक आहे ना ताई, ही फॅब्रिक ज्वेलरी आहे. ही ऑक्सिडाईज आहे ना, ही ऑक्सिडाईज आहे. आणि हे बघा, हे बघा, कडा बघू शकताय, किती सुंदर दिसतोय हा कडा. कड्याची काय प्राइस आहे ताई? शंभर रुपयाचा कडा आहे हा. आणि तुम्ही बघाल बरीच सारी ज्वेलरी आहे. हे बघा इथे.
मॅक्सिमम सेट्स पण maximum range hundred to two fifty. हे सगळे हँडमेड सेट्स आहेत.
अच्छा अच्छा, शंभर पासून अडीचशे पर्यंत ह्यांची प्राइस आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
काही ऑक्सिडाईज.
आणि ह्यांचा इन्स्टा I D आहे, त्याला तर किया ट्रेंड्स, त्यांना तुम्ही नक्की फॉलो करा.
माझं नाव सुप्रभा आहे. माझं टप्परवेअरचं प्रॉडक्ट्स आहे.
अच्छा.
अ, मुलांना गेला बॉटल्स आहे, ऑफिसमध्ये गेला लंच बॉक्स सगळे आहे आणि स्टोर फ्रीजमध्ये ठेवायला पण फ्रीज फ्रीजरचं प्रॉडक्ट्स आहे.
हम्म. स्टोर, हा.
मी काही थोडं दिवाळीचं कॅन्डल्स हे सगळे कुंकुमचं सगळे पण प्रॉडक्ट्स ठेवलं आहे.
वाव, हम्म, खूप सुरेख. हम्म, छान आहे हे.
तर हे सगळे रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
ह्याचं काय प्राइस आहे ताई?
माझं शंभर. माझ्या स्टॉलला व्हिजिट करा आणि अ, एकदा ब- बघाल तर तुम्हाला पसंत पण येईल.
छान, सुरेख. हे बघा, हे एकदम युनिक आहे हे. हे बघा, खूप सुरेख, खूप छान आहे हा हे.
हे सगळे शंभरला आहे. असं हल्दी कुंकमचं आहे आणि टप्परवेअरमध्ये फ्रीज फ्रीजर ठेवायला पण सगळे प्रॉडक्ट्स आहे.
मस्त आहे. हम्म, मस्त आहे, छान आहे.
सगळे ऑफर्समध्ये पण आहे प्रॉडक्ट्स, ते तुम्हाला पसंत येईल.
Thank you.
Okay.
हा,
माझं अ, शिल्पास किचन नावाने ब्रँड आहे. त्याच्यामध्ये
शिल्पाच किचन आहे बा.
त्याच्यामध्ये मेथी लाडू, मेथीचे लाडू, नाचणी लाडू, अ, ढोकळा पीठ, अ, थालीपीठ भाजणी, अ, चिवडा आणि चकली एकशे तीसला आहे.
हम्म हम्म. अच्छा. हम्म. अच्छा,
चकली पा चकली भाजणीची चकली आहे.
ही चकली कशाची आहे? भाजणीची आहे?
अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चकल्या, लाडू मी बनवते.
भाजणीची चकली आहे ही. अच्छा, वाव, छान. आणि लाडूचं कसं पॅकेट आहे?
लाडूचं दोनशे अ, अडीचशे पाव किलो पाकिट दोनशे पंच्याहत्तर रुपयाला आहे.
कुठल्या कुठल्या प्रकारचे लाडू आहेत?
अ, लाडू माझ्याकडे मेथीचे आहे, पौष्टिक आहेत, नाचणी लाडू आहेत, अ, मुगाचे लाडू असतात, पण आता सध्या स्टॉलवर दोनच लाडू अवेलेबल आहेत.
तुला कॉन्टॅक्ट करायचं झालं तर तुझ्या इन्स्टा I Dila D M.
हो, माझा इन्स्टा I D आहे आणि माझा एक नवीन नंबर आहे डबल सेवन डबल एट, या नंबरवर कृपया कॉन्टॅक्ट करावा.
Hello. Thank you.
नमस्कार, मी प्राजक्ता साळुंखे, श्रीजाज the traditional अफेअरमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आमच्याकडे विविध प्रकारच्या साड्या आहेत. आता दिवाळी येत आहे, तर त्या त्याच्यासाठी आमच्याकडे खूप छान छान कलेक्शन आलं आहे. तुम्ही बघू शकता, ही पा प्राजक्ता शू फ्लावरमध्ये मल कॉटनमध्ये हँड पेंटेड साडी आहे.
हम्म, सुरेख, मस्त आहे, छान आहे आणि एकदम सॉफ्ट आहे.
हे बघा, सुंदर अशी साडी आहे. सॉफ्ट आहे मल कॉटनमध्ये.
हा, काही त्याला वेट नाही.
तसंच आपलं फेस्टिव्ह वेअरमध्ये इरकल पैठणी आहे. हा इंग्लिश कलर आहे.
वाव, छान.
कलर बघा किती सुंदर आहे.
सुरेख, मस्त दिसतंय, छान.
पुन्हा ही आपल्याला टू थाउजंड फोर हंड्रेडला भेटणार.
ह्याचं काय प्राइस आहे?
ही इरकल पैठणी आहे.
छान.
आणि त्याचबरोबर आपल्याकडे महेश्वरी पण साड्या आहेत. तोपर्यंत आपण नारायणपेठ बघूया. ही नारायणपेठ पण आहे आपल्याकडे, ही ओरिजिनल प्युअर मध्ये आहे.
वाव, किती सुरेख दिसते, एकदम मस्त दिसते.
हो, आता हा कलर सगळा दिवाळीसाठी एकदम खास ब्राईट कलर.
आणि कलर पण खूप छान आहे, ब्राईट कलर खूप छान. हम्म.
आणि आपल्याकडे हँडलूम महेश्वरी पण साड्या आहेत.
अच्छा,
हे बघा, ह्याचं असं कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे.
हम्म, छान आहे. हे बघ, सुरेख,
पुन्हा अशा ह्या अशा ह्या पण साड्या आहेत टिपिकल बॉर्डर मध्ये.
टिपिकल आपल्या बॉर्डरच्या साड्या.
असं असं मस्त स्वॅन पदर आहे.
हो, छान, मस्त, छान.
सगळं कलेक्शन आपलं दिवाळीसाठी आहे,
आणि मंडळी हे बघा, तुम्ही इथे बघू शकताय, हे बघा साड्यांचं कलेक्शन, खूप सुरेख साड्या आहेत.
कलेक्शन लावलं आहे.
आणि इथेही एवढ्या सगळ्या साड्या आहेत. प्रत्येक तऱ्हेची साडी तुझ्याकडे मिळेल, कॉटन पासून सिल्क पण.
आणि हो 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 आणि बजेट फ्रेंडली साड्या आहेत. लाईक आपल्याकडे फाय हंड्रेड पासूनच्या साड्या आहेत ते three thousand eight hundred four thousand five hundred पर्यंतच्या रेंजमध्ये आहे.
Thank you.
Okay, thank you.
ताई, काय घेऊन आलात आज?
मी एक अ, स्वाती हर्बल कॉस्मेटिक म्हणून होम ग्रोन ब्रँड आहे. त्याचं सगळं स्किन केअर आणि हेअर केअर प्रोडक्ट आहे.
अच्छा
टोटली हर्बल आहे.
अच्छा, वेगवेगळ्या प्रकारचे स्किन प्रोडक्ट आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सोप्स आहेत.
हां,
अं, हे काय आहे?
हे हेअर फेस वॉश आहेत.
शॅम्पू आहे का? फेस वॉश आहेत हे.
हां, डिटॅन सोप, हे सगळे सोप आहेत. हे अभ्यंग ऑइल आहे, दिवाळीसाठी स्पेशल आहे.
अच्छा, हे बघा,
हां, आणि उटणं पण आहे. हां, उटण्याचं सोप पण आहे.
उटणंही आहे. वाव, छान. आणि हे काय आहे?
हे सगळे lip balm, lip scrub, hair oil हे.
अच्छा, सगळे ब्युटी प्रोडक्ट्स आहेत, सगळे ब्युटी प्रोडक्ट्स आहेत आणि ते सुद्धा सगळे हर्बल आहेत.
हो,
तर हे स्वाती हर्बल हा उरणचा ब्रँड आहे. मागे आपण हिचा व्हिडिओ केलेला होता, सगळ्यांनी त्याला खूप छान असा प्रतिसाद दिलेला होता. तर तिचे प्रोडक्ट आहे, ती येऊ शकली नाहीये, पण या ताई आहेत, तिचं ब्रँडिंग करतायत.
मी डीलरशिप लावलं.
तर नक्कीच तिच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि ताई, हे काय घेऊन आलंय?
हे आम्ही सगळं पूजेचं साहित्य आहे.
बोरोसिलिकेट ग्लास पासून बनवलेले हे पूजा साहित्य आहे.
आणि हा
तुम्ही बघू शकताय, समई आहे, हंडी दिवा आहे, अखंड दिवा आहे.
नाही, अखंड दिवा.
हे बघा, ह्याच्यावरचं हे जे ग्ला कव्हर आहे, हे तुम्ही कितीही ता म्हणजे पेटलं तरी ह्याला काजळी पकडत नाही आणि तडकत नाही. साफ करायला सोपं आहे. आणि
ही समय
आणि ही समई आहे, घंटी आहे. हे बघा, बोरोसिलिकेट ग्लास पासून बनवलेलं आहे हे. हे पूर्ण पूजेची थाळी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघाल पळी पंचपात्र, हे बघा दिवा आहे, हळदी कुंकवाचा करंडा आहे, नैवेद्यासाठी वाटी आहे.
हे पूजे.
असं बरंच तुम्ही इथं बघू शकाल.
ही निरंजन आहे.
त्याचप्रमाणे अगदी कॉम्पॅक्ट असं हनुमान चालीसा आहे, ते बघू शकताय. तुम्ही प्रवासात जाल, तुम्हाला घरच्या घरी वाचायचं आहे, कुठे कॅरी करायचं आहे, तर ही सुंदर अशी हनुमान चालीसा आणि गणपती अथर्व शीर्ष पण आहे, हे बघा. तर तुम्ही ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
मेरा नाम शिल्पा है और ये हमारा ब्रांड है थ्रिफ्ट टाउन, जिसमें हमारे पास बच्चों के कपड़े हैं, लड़के लड़कियां, छोटे से बड़े एज तक सोलह चौदह इयर्स के।
अच्छा, हाँ,
वन पीस है, टी शर्ट्स है, टॉप्स है, स्कर्ट्स है, सब कुछ है और एथनिक वेयर में भी हमारे पास है।
एवरेज क्या रेंज से स्टार्ट है?
हमारा एवरेज रेंज निन्यानवे रुपीज़ से स्टार्ट होता है, निन्यानवे टू वन टू नाइन नाइन, ये सारे रेंज में हमारे कपड़े हैं।
अच्छा
हमारा वेबसाइट भी है, ऑनलाइन वेबसाइट है जहाँ पर आप शॉप कर सकते हो, जो है W W W dot thrift town dot in और you can also follow us on Instagram as well.
अच्छा, ओके, thank you.
Thank you.
माझ्या ब्रँडचं नाव आहे यार्न गार्ड आणि हे सगळे हँडमेड आहे, वॉशेबल आहे. हे सगळे रुमाल्स आहे. रुमाल्समध्ये व्हरायटीज आहे की हे धाग्यांमध्ये बनवलं आहे, लोकरीमध्ये आहे, शायनिंग मटेरियल्समध्ये, हे प्रत्येक व्हरायटीजमध्ये ठेवलं आहे.
अच्छा अच्छा,
ह्या आणि ह्याच्यामध्ये लोकरीचा फरक आहे.
हम्म,
ह्याच्यावरती तुम्ही देवा ठेवू शकतात, छोटंसं नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. हे टू इन वन आहे. हे कमळासारखं दिसतं तर तुम्ही इथे अ, सरस्वतीची मूर्ती ठेवू शकतात. पाठीमागे दुसरा आहे, दोन्हीहून वापरता येईल. पासून वन फिफ्टीपर्यंत आहे सगळे. छोटे छोटे किचन्स आहे. हे टू इन वन किचन्स आहे.
खूप छान.
हे बेबीजचे सगळे आणि हे स्पेशली म्हणजे मोठे मुलांना पण वापरता येईल, मुलींना स्पेशली.
हो, खूप छान आहे.
हे मोबाईल्स, हां, हे टॉईस आहे.
हेही छान आहे. हे
ह्याच्यामध्ये आम्ही जरा आज पहिलं इव्हेंट केलं आहे.
सुरेख आहे, खूप मस्त आहे.
हे सगळं वॉशेबल आहे, झुनझुना टाईप.
हो, खूप छान.
ही पण हँडमेडच आहे, अस्तर लावून आहे. जी सध्या तुम्ही असे साईड बॅग घेऊ शकतात किंवा पुढे पाऊच.
वाव, छान आहे. हो, मस्त अशी
हां,
छान आहे. ह्याचं काय प्राइस आहे?
छान आहे. हो, हे टू थाउजंड फाय हंड्रेडचे आणि हे अस्तरी सगळे आतून बनवून केलेले आहे.
मस्त आहे. हा, खूप छान, मस्त आहे.
नमस्कार, मी वैदेही घाग. माझ्या ब्रँडचं नाव आहे श्रीजा क्रिएशन.
तुमचं नाव आहे श्रीजा. अच्छा
मी इयरिंगपासून ते नेकलेसपर्यंत सगळं बनवते. हे एकदम लो कॉस्ट इयरिंग आहेत, एकदम स्टार्टिंग ट्वेंटी ट्वेंटीपासून होतात.
अच्छा, हो का, हो का, वाव, छान आहे.
त्याशिवाय फॅब्रिक इयरिंग्ज आहेत
फॅब्रिक इयरिंग्स खूप छान आहे.
आणि हे सगळे हँडमेड ब्रेसलेट्स आहेत.
हे छान. ह्याचं काय प्राइस आहे ह्या नेकपीसची?
हा थ्री हंड्रेड आहे.
अच्छा, हा पण फॅब्रिकच आहे ना हे?
हो हो.
खूप सुरेख.
आणि हा एक नवीन मी लॉन्च केलेला आहे.
वाव,
हा गोल्ड गोल्ड लुक अलाईक असा आहे.
हो, खूप सुरेख, मस्त आहे.
आणि त्याशिवाय मी फोटोशॉपमध्ये काही पेंटिंग वगैरे करते. हे बुकमार्क्स आहेत
अच्छा, बुकमार्क्स आहेत, छान, सुरेख.
आणि त्याशिवाय हे असं आहे.
फ्रेम्स सुरेख, मस्त कलेक्शन आहे, छान. तर मंडळी, सर्वांनी यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
नाव काय?
Thank you.
माझ्या ब्रँडचं नाव इंडो स्टाईल. माझ्याकडे प्युअर कॉटन्समध्ये मी डील करते. माझ्याकडे कॉटनमध्ये टू पीस आहे. अं, हा फुल ह्याच्यात दुपट्टा नाही, पण पॅन्ट आणि टॉप आहे माझे With to piece.
अच्छा, म्हणजे टू पीस आहे. आणि हे काय आहे? हे फक्त kurti आहे का?
हे पण सॉफ्ट कॉटनमध्ये माझ्याकडे पूर्ण नाही, फुल सेट आहे.
अच्छा, पूर्ण सेट आहे.
सेट आहे ज्याच्यात पॅन्टवर पण तुमचं वर्क येतं, प्लस हा दुपट्टा आहे त्याच्याबरोबर.
वाव, हे बघा, छान. वाव, सुरेख, मस्त दिसतंय. आणि अ, त्याच्यावर दुपट्टा बघू. हम्म. आणि हा त्याच्यावर दुपट्टा आहे. पूर्ण सेट आहे. पूर्ण सेट कितीला आहे हा?
बाराशे पन्नास.
बाराशे पन्नासला आहे हा पूर्ण सेट. खूप छान, मस्त दिसतोय.
कॉटन कॉर्सेट्स आहेत.
वाव, छान. कॉर्सेट आहे ते. ह्याचं काय प्राइस आहे?
बाराशे पन्नास.
ह्याचं पण बाराशे पन्नास प्राइस आहे. खूप सुरेख,
Lucknowi top, pure cotton, small printing, handwork cotton kurti, Lucknowi.
सुरेख. कलर पण किती छान आहे.
कलर्स ह्याच्यात खूप आहेत माझ्याकडे. ह्याच्याकडे माझ्याकडे medium light shades, total light shades.
सगळे लाईट shade ना? ह्याचं काय Price आहे?
Thousand.
खूप छान.
नमस्कार, माझ्या ब्रँडचं नाव आहे मधुरा कलेक्शन.
फक्त
मी दिवाळीसाठी तुमच्यासाठी छान छान कलेक्शन घेऊन आलेली आहे.
अच्छा,
हे अ, उंबरठ्याचं आहे पट्टी,
उंबरठा पट्टी ना? हा, हे बघा. काय प्राइस आहे ह्याची?
ह्याची पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला एक उंबरठा पट्टी आहे. दिवाळीसाठी छान अगदी स्पेशल कलेक्शन.
पावलं आहे,
वाव, लक्ष्मीची पावलं आहेत. मस्त, सुरेख. कशी ही पावलं?
ही पन्नास रुपये, शंभरला जोडी आणि दोनशेला जोडी.
छान, सुरेख.
लाईट्स आहेत, हे सहाशे रुपये,
हा, छान ग, सुरेख, मस्त. काय ह्याचं प्राइस आहे?
हे शंभर रुपये जोडी.
छान.
हे लटकन आणले शुभ लाभचे,
वाव, सुरेख, मस्त आहेत. असं अगदी छान कलेक्शन घेऊन आली आहेस. पणत्या आहेत.
हे पणते आहेत. हे जेल आणलंय, जेल नवीन आले.
हम्म, छान आहे. आणि हे फ्लोटिंग आहे ना?
हा लोटस पाण्यावरचा,
फ्लोटिंग कॅन्डल्स ना ह्या? हे काय पेटतात ना ह्या?
हो पेटतात पाण्यावर.
खूप छान. आणि वेगवेगळ्या, अच्छा, छान आहे बघ. सुरेख, सुरेख आहे, छान.
तोरणस आहेत शंभर रुपयापासून स्टार्टिंग ते सातशे पर्यंत.
अच्छा, ते बघा toran, toran तिथे बघताय. हो का, छान. आणि हे जे इथे लटकन आहे ते
लटकन आहे ते चारशे पासून आहे, दीडशे दोनशे,
चारशे पासून लटकन आहे. आणि त्या रांगोळ्यावर?
ते शंभर चाळीस.
हो का, खूप छान सुरेख असं कलेक्शन आहे. तर हिच्या स्टॉलला सर्वांनी नक्की व्हिजिट.
नक्की भेट द्या तुम्ही सर्वांनी.
माझं नाव कुशल आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे आस्कअप. सो आमच्याकडे ऑक्सिडाईजचे कलेक्शन्स आहेत, असे अँटिक असे कलेक्शन आहे ऑक्सिडाईजचे.
अच्छा, काय साधारण रेंज आहे तुझी?
आणि साधारण रेंज आपल्या दीड प- शंभरपासून स्टार्ट होते ते टू फिफ्टीपर्यंत आहे.
अच्छा,
हे अँटी टार्निशचे आमचे पूर्ण इयरिंग्स आहेत, अँटी टार्निश इयरिंग्स आहेत.
खूप छान आहे, मस्त वाटतंय ते.
येस, हे असं युनिक आहे.
हे लवकर काळे नाही पडत ना? हम्म.
हां, काळे नाही पडत आणि हे पाण्यामध्ये यूज केलं तरी पण याचा काही प्रॉब्लेम नाही.
हो, प्रॉब
तसंच अं, वेगळ्या प्रकार प्रकारचे ब्रेसलेट्स आहेत, हे हेअर क्लिप आहेत, हे काहीतरी युनिक आहे, हे पण अँटी टार्निश हेअर क्लिप्स आहेत.
हम्म. खूप छान.
आणि हे पूर्ण हेअर ॲसेसरीज आहेत, अ, ह्या बॅग्स आहेत आणि हे बॅगेचे हो कलेक्शन्स आहेत वेगळ्या प्रकारचे.
अच्छा, टोट्स पण आहेत. खूप छान. ते टोटची काय प्राइस आहे?
ह्याची हे आहे, हे वन फिफ्टीचे आहे.
हा, खूप छान, मस्त. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव योगेश वालावलकर. माझं ब्रँडचं नाव आहे अश्मी क्रिएशन. तर आम्ही इमिटेशन ज्वेलरीमध्ये हे करतो.
अच्छा,
तर आमच्याकडे लेडीज आणि जेंट्स दोन्ही आहेत, पण आज मी मुद्दामून जेंट्ससाठी आणले आहेत, कारण बरेचसे जे नवरे बायकांना घेऊन येतात shopping ला, ते मग म्हणतात की आ, ते उभे राहून नुसते कंटाळतात, तर त्यांच्यासाठी काहीतरी म्हणून मुद्दामून हे स्पेशली हे आणले.
हो का? सगळ्यांकडे लेडीजचेच असतात. हा, हो, वाव. तर मंडळी,
तर माझ्याकडे माझ्याकडे रिंग्स आहेत त्यांच्यासाठी, नंतर कडेज आहेत, ब्रेसलेट्स आहेत, परत पेंडंट चेन्स आहेत.
अच्छा,
रिंग्सचं खूप मोठा छान कलेक्शन आहे माझ्याकडे स्पेशली मेनसाठी. नंतर टी शर्ट्स आहेत माझ्याकडे, युनिसेक्स टी शर्ट्स आहेत.
खूप छान. तर म्हणजे exhibition आपण प्रथमच बघतोय की खास जेंट्ससाठी हा स्टॉल आहे. तर ज्या लेडीज बरोबर त्यांचे मिस्टर येत आहेत, भाऊ येत आहेत, त्यांच्यासाठी हा अगदी खूप छान स्टॉल आहे.
Please welcome, all are welcome. काहीतरी वेगळं हे आहे.
सर्वांनी नक्की या. हो, छान, म्हणजे सहसा कोणी ठेवत नाही.
टी शर्ट्स पण आहेत माझ्याकडे त्याचे, त्यांच्यासाठी युनिसेक्स टी शर्ट्स आहेत वेगवेगळ्या याच्यामधले लोकांसाठी.
खूप छान. पुरुषांना खरेदीला ऑप्शनच नसतो काय.
Yes yes,
खूप छान, मस्त आहे कलेक्शनही तुमच्याकडे छान आहे. दादा, ह्याची काय प्राइस आहे?
thank you thank you. हे साडेतीनशेचे आहेत.
हम्म, खूप छान, मस्त ठेवलंय पुरुषांसाठी. मस्त, तुमचा कॉन्सेप्ट आवडला, छान.
Thank you.
तर सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा.
माझं नाव निकिता. आम्ही आता आपले होममेड आपले चॉकलेट आहेत, आपले केक्स आहेत, लाडू प्र लाडूचे प्रकार आपण विविध ठेवतो आणि आपले सगळे नाश्ता.
अच्छा, हम्म. हे काय आहे?
हे कुकीज आहेत, वेगवेगळ्या फ्लेवर आहे.
अच्छा,
स्ट्रॉबेरी आहे, जसं व्हेनिला आहे, चॉकलेट फ्लेवर आहेत. लहान मुलांना तसे हे आवडतंच.
बरोबर. हे हे काय सगळं?
हे मल्टीग्रेन चिवडा आहे, म्हणजे आपलं गहू आणि मकाना वगैरे ते यूज करून केलेलं आहे, म्हणजे हेल्दी food आहे ते.
अच्छा अच्छा, हे काय ते स्पायसी?
कुकीज आहेत, कुकीज आहेत त्या.
अच्छा, कुकी, मला वाटलं शंकरपाळ्या आहेत.
हां, चॉकलेट नाही, चॉकलेट फ्लेवर कुकीज आहेत.
अच्छा अच्छा,
आणि आपण दिवाळीची ऑर्डर पण घेतो, त्याच्यामध्ये लाडूच असतात वेगवेगळ्या प्रकारचे, चिवडा वगैरे सगळं.
हो का? अरे वा, खूप छान. आणि हा काय असा हॅम्पर आहे का?
हो, होममेड आहे, चॉकलेट केक आहे हे.
अच्छा, चॉकलेट केक आहे हा, खूप छान, सुरेख, खूप छान.
हां, कप केक आहे हे, चॉकलेट्स होममेड आहेत आपले.
है और हमारे ब्रांड का नाम है पहरावा.
नक्की.
वेबसाइट पे और इंस्टाग्राम पे हम करते हैं. ये है प्योर ऑर्गेन्जा.
अच्छा, क्या क्या प्राइस है इसकी?
पाकिस्तानी ड्रेस, ये ट्वेंटी टू हंड्रेड में है।
दिखाओ. बघा, बावीसशे रुपयाला आहे. हे बघा, खूप सुरेख आहे ये.
This is the Roman silk, front end hand work, thread work with organza dupatta, fifteen hundred.
अच्छा, पंधराशेला आहे. हे बघा, सुरेख, मस्त लग रहा है.
And Vichitra silk पंद्रह सौ, थ्री पीस सेट.
अच्छा,
हमारे पास साइज रहते हैं, ओके,
एक एक सेकंद, एक सेकंद, एक फोटो घे असा, तुला थंबनेलला लागेल ना.
हमारे पास साइज रहते हैं मीडियम टू फाइव एक्सएल.
अच्छा, और ये जो इधर है उसका क्या प्राइस है? वो ल- नहीं, लास्ट में उसके बाजू वाला.
ये ये वाला टू थाउजेंड की रेंज में है, ये टू एट फाइव जीरो में है, ये भी सेम रेंज में two eight five zero.
हाँ,
And this is the pure crepe with hand work, three thousand, cot set.
बहुत अच्छा कलेक्शन है, एकदम Festive collection है.
Thank you ma'am. या दिवाली का।
हाँ, thank you.
आहे.
Thank you, thank
हम्म.
माझे Products आहेत, हे आमचं नवीन प्रॉडक्ट लॉन्च झालं आहे.
you very much.
अच्छा,
ओके, तर हे आर जी बीमध्ये आहे. हे असं toran आहे, हे toran आहे.
हे काय आहे म्हणजे हे हे काय आहे? अच्छा, हे असं आहे का?
हा, टेन फीटचं toran आहे.
वाव, छान आहे, <laughs> सुरेख.
आणि ह्याच्यामध्ये मल्टी कलर मल्टी कलर्समध्ये पण आहेत आणि हे असं सिंगल वॉर्म लाईट्समध्ये पण आहे.
अच्छा, ह्याचं काय प्राइस आहे तोरणची?
ह्याची ही एट हंड्रेड आहे. आणि हे आरजी
मग ह्याच्यात हे हे असे किती येतात त्याच्यात?
हे दहा पक्षी आहेत आणि टेन फीट्स आहे आणि सेम टेन फीट्स आहे, दहा पक्षी वन थाउजंड रुपीजला आहे.
अच्छा अच्छा
आणि वेगवेगळ्या लाईट्स आणि वेगवेगळे फीचर्स आहेत.
अच्छा अच्छा, खूप छान आहे. आणि हे कंदील कसे आहेत?
कंदील थ्री हंड्रेड रुपीज आहे. ह्याच्यामध्ये येस, फोल्डेबल आहे.
फोल्डेबल आहे?
हा सेम असा फोल्ड होतो.
अच्छा, हा असा फोल्ड होतो. वा, छान, सुरेख.
येस,
ह्याचं काय प्राइस आहे?
ह्याचं थ्री हंड्रेड आहे.
सुरेख आहे, छान
सेम तीन कलर मिळतात यामध्ये.
छान आहे.
आणि ह्याच्यामध्ये बल्ब लावायची गरज नाही आपल्याला, एका एक सिंगल लाईटमध्ये पण चालू करू शकतो, मल्टी कलर्समध्ये पण हा स्टार्ट होतो. जसा
सिंगल लाईट मध्ये म्हणजे मला कळलं नाही. हा,
हा सिंगल लाईटमध्ये पण होतो आणि मल्टी कलरमध्ये पण मूव्ह होतो.
अच्छा, खूप छान आहे.
आणि हे जे प्रोडक्ट्स आहेत ते अराउंड एज फोर्टीन पर्यंत आहे. जे
काय आहे हे?
हे आपण किट, लहान मुलांचे किट्स आहे जे मेमरी शार्प करण्यासाठी आपण हे करतो.
अच्छा, किट आहेत लहान मुलांना खेळायचे. अच्छा, हा, त्यांना असं टाइमपास आणि थोडं इंटेलिजंट होण्यासाठी.
येस, सध्या मार्केटमध्ये हेच नवीन आहे आमचं.
खूप छान. हे खूप छान आहे, युनिक आहे, म्हणजे फर्स्ट टाइम पाहिलंय.
हा, जस्ट लॉन्च झालाय, आम्ही आता हे केलंय.
मस्तच आहे, छान आहे. आणि हे काय सगळे पाण्याचे दिवे?
तर हे पाण्याचे दिवे आहेत. येस, हा दीडशे रुपये आहे सहा पीस आणि सिंगल पीस पंचवीस
कसं हा पूर्ण सेट आहे?
आहे.
रुपये.
छान.
माझ्या ब्रँडचं नाव रा प्रियंका कला रांगोळी. आमच्याकडे रांगोळीचे स्टेन्सिल्स आहेत, म्हणजे तुम्ही दोन मिनिटात रांगोळी रेडी, म्हणजे जी लागते ना कोणाला पटपट, म्हणजे ऑफिसला जायला वगैरे वेळ नसतो.
अच्छा, हो का? बघायचं का आपण?
हो चालेल ना. हा साचा आहे, तो ठेवायचा.
अच्छा, हा.
एका हाताने रांगोळी घेऊन कार्डने, कार्डच यूज करायचं म्हणजे ती प्रॉपर येते स्क्रीन प्रिंटिंगसारखी.
अच्छा. वाव.
तुम्ही डिझाईन खाली तुमची रेडी होते. कलर तुम्ही रॅन्डम तुमच्या हाताने भरू शकता.
अच्छा. आणि परत वरून फिरवायचं ना?
हो हो, एकदा कलर पूर्ण झाले ना भरून की तुमची डिझाईन दिसत नाही.
हम्म. बरोबर. कसा पडतो तो साचा? प्राइस काय?
ही ही जी साईज आहे ना ही नव्वद रुपये, ही एकशे वीस, सॉरी ही दोनशे वीस, या देवांच्या नावाच्या असेल तर एकशे वीस, ही छोटी नव्वद रुपये.
हम्म. अच्छा. आता ह्याचं आपण बघायचं का?
हा हो, आता हे झाले कम्प्लीट तुमची ब्लँक दिसते ना.
हो हो हां.
मग हे जे नंबर्स आहेत, काहींना नंबर्स आहेत, काहींना डॉट्स आहेत. हे बघा की फर्स्ट आपण जी प्रोसेस केली आहे सेम कार्डमध्ये रांगोळी घ्या आणि एका बाजूने एका बाजूने खेचून घ्या.
अच्छा.
झाली रेडी.
वाव, खूप सुरेख झाली रंग. अशा सगळ्या पट्ट्या आहेत का?
हो हो, म्हणजे ह्या
ह्या अशा. अच्छा. हा, श्री गजानन प्रसन्न, महालक्ष्मी प्रसन्न, कुलस्वामिनी प्रसन्न, श्रीराम जयराम जय जयराम.
कुलस्वामिनी आहे,
अच्छा, तर त्याचे त्याचे हे असे हे येणार आहेत, हे स्टेन्सिल्स पण आहेत.
स्टेन्सिल्स आहेत.
हम्म. खूप छान सुरेख.
आणि आपल्याकडे सगळे ट्रेडिशनल ज्वेलरी आहे आणि कोल्हापुरी साज आहे, तन्मणी आहे, ठुशी आहे.
अच्छा, काय काय आहे? अच्छा, काय रेंज पासून आहे तो? काय रेंज?
कोल्हापुरी साज हा नऊशे रुपयापासून स्टार्ट आहे.
अच्छा.
बँगल्स आहे साडेतीनशे रुपयापासून स्टार्ट आहे, शंभरपासून पण आहेत तशा, पण हे क्वालिटी पण तशी आहे आपल्याकडे.
हां. वाव, छान आहे. हम्म.
मायक्रो पॉलिशमध्ये आहेत सगळे.
हम्म.
हे मोत्याचे झुमके आहेत,
वाव, छान आहे. आणि हे छोटे मंगळसूत्र खूप छान दिसतात गं हे.
ब्रेसलेट आहे, हे छोटे मंगळसूत्र आहेत.
काय ह्याची प्राइस आहे?
हे दोनशे पासून स्टार्ट आहे, दीडशे पासून आहे.
मस्त आहेत. मग हे पण काळे नाही होणार?
हे डायमंडमध्ये नाही, आपल्या यूजवर असतं.
अच्छा. हे छान आहे, मस्त आहे, छान,
डायमंडमध्ये आहेत. साडेचारशे, पाचशे, सहाशे अशी रेंज आहे.
खूप छान.
हे साडेतीनशे रुपये फक्त. हे हस्की आहे,
काय सांगते? हो, हे छान.
हे दोनशे, अडीचशे, शंभरपासून स्टार्ट आहे.
अच्छा, मस्त.
त्यात हे आपले गोल्डनमध्ये ज्वेलरी आहे.
सुरेख. ह्याचं काय रेंज आहे?
हे अडीचशे, तीनशे, साडेतीनशे अशी रेंज आहे.
छान. हे काय?
ही पुतळी हार आहे.
वाव, छान.
हे एडीचे कानातले आहेत हे सगळे.
हे हम्म.
हे एकशे वीस, एकशे तीस असे रेंज आहे.
हे काय?
हे लहान मुलींसाठी आहे. हे क्लिप आहेत ह्या.
क्लिप आहेत. अच्छा.
हे लहान मुलींसाठी क्लिप आहेत, ब्रेसलेट आहे, हेअर बेल.
हे काय तुझ्या ब्रँडचं नाव आहे?
माझं ब्रँडचं नाव आहे सेजल. हे माझ्या नावावरनं इन्स्पायर्ड आहे. माझं नाव सेजल आहे आणि हा हा माझा ब्रँड आहे अँटी टार्निश ज्वेलरीचा.
हो का? अच्छा.
ह्याच्यामध्ये सगळे एटीन कॅरेट गोल्ड प्लेटेड आहे. तर ते पाण्यामध्ये जरी घातलं तरी दीड दोन वर्षापर्यंत ह्याची कोटिंग नाही जाणार.
त्याला काही होत नाही.
म्हणजे प- त्याचं फिनिशिंग पॉलिश जात नाही.
फिनिशिंग बिलकुल नाही जाणार. तुम्ही डेली वेअर यूज करू शकता.
अ, हे काय आहे? कडे आहेत.
कडे आहेत, स्टेनलेस स्टील आहे आणि एकदम स्किन फ्रेंडली आहे. ज्यांना मोस्टली इमिटेशन ज्वेलरीची अलर्जी होते, तर ह्या ज्वेलरीनी नाही होणार.
अच्छा, ॲलर्जी हां ते होत नाही. साधारण काय रेंज जाते ह्याची?
म्हणजे आता हे फोर हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे आणि मिनिमम वन नाईन्टी नाईनपासून स्टार्टिंग प्रोडक्ट्स आहेत माझ्याकडे.
हो का? खूप छान आहेत. हे बघा, बघू शकताय, ब्रेसलेट्स आहेत, बँगल्स पण आहेत ना?
हो, बँगल्स आहेत, ॲडजस्टेबल कडे आहेत, ॲडजस्टेबल रिंग आहे, सगळं आहे.
वाव, छान आहेत. इयरिंग्स आहेत, ब्रेसलेट्स आहेत, खूप छान,
ब्रेसलेट्स आहेत, हुप्स आहेत, डेली वेअर स्टड्स आहेत.
खूप छान. मंडळी, ह्या आहेत डॉक्टर अनघा राऊत आणि त्यांनी खास या आरंभ exhibition ला व्हिजिट दिलेली आहे.
अ, हिच्या.
तर आता त्यांनाच विचारूया ह्या exhibition बद्दल. मॅम नमस्ते, कसं वाटलं तुम्हाला exhibition?
नमस्कार. खूप छान आणि अ, इतका छान एक्सपिरियन्स आहे विक्रोळीमध्ये, अ, कन्नमवार नगरमध्ये अशा पद्धतीचं हे पहिलंच प्रदर्शन अशा पद्धतीने होत आहे आणि सगळ्यात छान दिसत आहे की जे आयोजन करणारे आहेत ती पण एक महिला आहे, तिची टीम आहे आणि त्यांच्या वयाचा ओव्हरऑल सगळं बघता इतकं छान अरेंजमेंट त्यांनी केलेली आहे.
हो, खरंच. हो हो हो,
आणखीन त्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अशाच पद्धतीने तुम्ही अजून खूप छान exhibition चा अनुभव आम्हाला देत राहा.
खरंच छान.
हं? पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
मंडळी, कसं वाटलं exhibition? इथले सर्व स्टॉल खूप छान आहेत. दिवाळी स्पेशल खरेदी करायची असेल ते सुद्धा अगदी एकाच ठिकाणी, तर ह्या इथे विक्रोळी कन्नमवार नगर दोन विकास कॉलेज हॉलमध्ये नक्की या. exhibition आहे आरंभ exhibition. तारीख आहे अकरा आणि बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.